नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ना मंडळी आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या बनवलेत बघा, खूप छान होतात, अगदी टम्म फुगतात, तेलकट तर अजिबात होत नाहीत आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात, भरपूर खुसखुशीत होतात, अगदी शेवटपर्यंत अशाच राहतात. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आणि ह्या पुऱ्यांना मंडळी आज आपण कुठल्याही प्रकारचा रवा न वापरता अगदी पारंपरिक पद्धतीने आपली आजी आई कशी करायची ना त्या प्रकारेच केलेल्या आहेत, खूप छान होतात. तुम्ही सुद्धा या प्रकारे ट्राय करून बघा. तर पुऱ्या बनवण्यासाठी ना पहिल्यांदा एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ठेचा छान असा वाटला जातो आणि जास्त काळपट पण पडत नाही. तर इथं बघा आपला मस्त असा ठेचा बनवून तयार झाला आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पिठं घ्यायचे आहेत बघा. मी इथं मध्यम आकाराची वाटी घेतली, तुम्ही कुठलीही घरातील वाटी सेट करू शकता. 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचे आणि पाव वाटी इथं बघा आपण बेसन पीठ टाकून घेतले. ज्वारीचं पीठ नसेल ना तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यामध्येच अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आणि एक मोठा चमचा तीळ टाकून घ्यायचेत बघा. 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पाव चमचा इथं बघा मी हिंग टाकून घेतले आणि पाव चमचाच इथं बघा आपण हळद टाकून घेतले. आता जो आपण ठेचा बनवून घेतला होता ना तो टाकून घ्यायचा. हिंगामुळं ना ही तिखट पुरी खायला खूप छान लागते, त्यामुळे हिंग नक्की टाका. आता यामध्येच आपण 3 चमचे थंड तेल वापरले बघा. थंड तेल वापरल्यामुळं छान अशा खुसखुशीत पुऱ्या होतात. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे कोरडंच अगोदर सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं. पिठाला छान असं तेलसुद्धा आपण चोळून घेणार आहोत. तर इथं बघा मस्त असं पीठ मिक्स करून झालंय. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम घट्ट पण नको आणि एकदम पातळ पण नको, मध्यम असा गोळा मळून घ्यायचा. आपण भाकरीचं पीठ कसं मळतो ना अगदी त्याच प्रकारे गोळा मळून घ्यायचा. व्यवस्थित सगळं पीठ एकजीव करत आपल्याला अशा प्रकारे गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं बघा आपला मस्त असा गोळा मळून तयार झाला आहे. याला थोडंसं मिनिटभर चांगलं मळून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. आता इथं मी लगेचच पुऱ्या बनवायला घेतलेत. तुम्ही हवं तर एक 5 ते 10 मिनिटं मुरण्यासाठी सुद्धा पीठ ठेवू शकता आणि लगेच जरी बनवायला घेतलं तरीसुद्धा पुऱ्या खूपच छान होतात.
आता एक मोठा असा चपातीच्या आकाराचा गोळा काढून घ्यायचा आहे. आपण चपाती लाटताना जेवढा उंडा काढून घेतो ना तेवढा गोळा काढून घ्यायचा. थोडंसं पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चिकटणार नाही. पीठ वापरू नका, तेलच थोडंसं लावून घ्यायचं. पीठ वापरलं तर ना पुऱ्या अशा छान व्यवस्थित होत नाहीत, वरती असं पांढरट थर येतो आणि तेलसुद्धा खराब होतं. त्याच्यामुळं आपण इथं तेल लावून घेतलं आहे. आता जास्त जाड पण ठेवायचं नाही आपल्याला आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाही, मध्यम अशी चपाती लाटून घ्यायची आहे बघा. तुम्ही हवं तर छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा लाटून घेऊ शकता. इथं आपण एकच अशी मोठी चपाती लाटून घेतली आहे. आता याला ना एखादं डब्याचं झाकण किंवा अशा प्रकारे छोटीशी वाटी असेल ना तर त्याने एकसारख्या पुऱ्या कट करून घ्यायच्यात आपल्याला. असं केल्यामुळं पूर्ण पुऱ्या आपल्या एकसारख्या होतात. तर इथं बघा आपली मस्त अशी पुरी कट करून झाली. एवढ्याच जाडीची ठेवायची आपल्याला, याच्यापेक्षा जास्त पण जाड नको आणि जास्त पण पातळ नको. एकदम जर जाड केलं ना तर पुऱ्या तेलकट होतात, त्याच्यामुळे जास्त जाड पुऱ्या करू नका. आणि तुम्हाला जर ह्या पुऱ्या अगदी कुरकुरीत हव्या असतील ना तर खूप जास्त पातळ करायच्या, म्हणजे कुरकुरीत होतात तळल्यानंतर. तर इथं बघा आपण मस्त अशा पुऱ्या बनवून घेतल्यात. आता याला तळून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पण एकदम मोठं गॅसवरती गरम करू नका आणि एकदम पण स्लो ठेवू नका. मोठ्या गॅसवरती जर केलं ना तर पुरी व्यवस्थित तळली जात नाही, वरतून छान काळसर पडते आणि आतून कच्ची राहते. त्याच्यामुळं मध्यम ठेवायचं आणि अशा प्रकारे आपल्याला पुरी तळून घ्यायची बघा. मस्त टम्म फुगली आहे बघा पुरी. आता दुसरीसुद्धा पुरी बघा आपण मस्त अशी तळून घेतोय. झाऱ्याने थोडंसं वरती तेल टाकून घ्यायचं, म्हणजे छान अशी फुलते बघा. रंग खूप छान आले आपल्या पुऱ्यांना. तर सगळ्याच पुऱ्यांना आपण अशा प्रकारेच तळून घेणार आहोत. हवं तर तुम्ही एकदम भरपूर तेल टाकून सुद्धा पुऱ्या तळू शकता. तर इथं बघा आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्यात, खूप छान खुसखुशीत झाल्यात आणि अगदी टम्म फुगलेत. ह्या पुऱ्यांना मी तुम्हाला पूर्णपणे थंड झाल्यावरतीच दाखवलेत, बघू शकता तुम्ही. थंड झाल्यावर सुद्धा आहे अशी टम्म राहते. नक्की या प्रकारे तुम्ही सुद्धा ह्या तिखट पुऱ्या बनवून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ना मंडळी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.